नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले मनापासून स्वागत करते आपल्या मराठी व्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते आहे. तर कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला आहे त्यांना तर माहितीच आहे आज काय आहे. आज आहे माझ्या भाचीचा बर्थडे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम तुमच्यासोबत हे शेअर केलं होतं की स्वराच्या बर्थडेची सर्व काही शॉपिंग वगैरे आम्ही केली होती आणि आज आहे तिचा बर्थडे. तर प्लीज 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 सर्वांनी तुमचे बेस्ट विशेष तिच्यासोबत द्यायचे आहे. कमेंट्समध्ये हॅपी बर्थडे स्वरा असं लिहिलं तर मला खरंच आनंद होईल. कमेंट्स हॅपी बर्थडे स्वराने भरून जायला हवी अशी माझी इच्छा आहे. तर चला आता इथे आम्ही मामा मामी म्हणजे स्वराचे मामा मामी म्हणजे आम्हीच दोघं, दीपक आणि मी, डेकोरेशनचं काम चालू आहे आमचं इथे. छान असे पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. पर्पल कलरची वॉल होती तर त्याला म्हटलं हे कॉम्बिनेशन छान वाटेल, तर त्या प्र पद्धतीने आता आमचं डेकोरेशन वगैरे चालू आहे. दरवर्षी स्वराच्या बड्डेचं डेकोरेशन आम्ही दोघंच करत असतो, म्हणजे तिचे मामा मामी. आणि त्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता की त्याला सूट होईल असे ग्रीन कलरचे छान त्यामध्ये बलून्स लावलेले आहे. तर चला आता इथे मस्तपैकी असं डेकोरेशन तर सुरू आहे आणि व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहायचं आहे. इथे डेकोरेशन सुरू आहे तोपर्यंत आपण बघूया किचनमध्ये काय चालू आहे. तर किचनमध्ये चालू आहे मस्तपैकी मिसळ. तर बड्डे बड्डेसाठी आम्ही मिसळ पावचा बेत ठेवलेला आहे आणि यांना तर तुम्ही ओळखताच आहे माझ्या सासूबाई. येस, तर्रीबाज अशी आमची मिसळ तयार झालेली आहे. आई स्पेशल मिसळ, एक नंबर अशी मिसळ बनवता आमच्या आई साहेब. आईकडे बघून थोडं थमतं करा. ओके, तर चला मिसळ तर तुम्ही बघितलीच, आता फायनली डेकोरेशन पण बघा. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की डेकोरेशन कसं झालेलं आहे. सो आता मी तुम्हाला लाईट लावून दाखवते. तर टन कसं झालं आहे डेकोरेशन. हॅपी बर्थडे आणि पाचवा बर्थडे असल्यामुळे फिफ्थ हा जो नंबर्स आहे तो पण आम्ही छान असा स्टिक केलेला आहे. आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की कसं वाटलं डेकोरेशन. तर तर अशी आमची प्रिन्सेस आता तयार होत आहे. प्रिन्सेस स्माईल. आहा, प्रिन्सेसचा ड्रेस किती सुंदर आहे. तर इथे आता आमची बर्थडे गर्ल तयार होत आहे आणि फायनली तुम्हाला ड्रेस दिसला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेस दाखवला नव्हता तिचा आला, यासाठी की थोडंसं सरप्राईज तर ठेवलंच पाहिजे की नको, त्यामुळे कालच्या तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ड्रेस दाखवला नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आज बघून घ्या की आम्ही माझ्या भाचीसाठी क कोणत्या पद्धतीचा कसा ड्रेस घेतलेला आहे. फायनली तिच्या मम्मीने चार पाच दुकानं हिंडून हा जो काही ड्रेस आहे तो सिलेक्ट केलेला आहे. तर कालच्या कालच्या व्हिडिओवरती किंवा थंबनेलवरती तुम्हाला तर दिसलंच असणार आहे, तर मी असं लिहिलेलं होतं की एका आईसाठी आपल्या मुलाचा बर्थडे म्हणजे काहीतरी सणच असतो, सणापेक्षा वेगळं काहीही नसतं. मोठा उत्साह संचारलेला असतो आईच्या म्हणजे मनामध्ये की माझ्या मुलीचा किंवा मुलाचा बर्थडे कसा करू, कसा नाही, काय काय करू आणि काय काय नाही, असं एका आईला वाटत असतं, हो की नाही? तर त्याचप्रमाणे आता आईंनासुद्धा वाटत होतं की स्वरासाठी काय घेऊ आणि काय नाही. कालच्या शॉपिंगचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच, ही इतकी सारी शॉपिंगची म्हणजे खूप सारी अशी शॉपिंग केली होती स्वरासाठी. आणि आता इथे आमची स्वरा जी आहे ती रेडी झालेली आहे. सो कमेंट्स करून नक्की सांगा की आमची प्रिन्सेस कशी वाटते तुम्हाला. सो प्रिन्सेस तर रेडी झाली आहे. प्रिन्सेसची मामी कशी मागे राहणार, तर प्रिन्सेसची मामी पण आता रेडी होत आहे आणि मामीला मामा बघा कशी मागून बघत आहे. <laughs> तर चला आता औक्षणचं ताट तयार करायला घेऊया. औक्षणच्या ताटामध्ये घेतलं आहे आम्ही थोडंसं स्वीट ठेवलेलं आहे, कुंकू, परत दिवा, तांदूळ. तर साध्या सिंपल पद्धतीने असं औक्षणचं ताट आमचं तयार झालं. त्याच्यानंतर थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी म्हणजे केकच्या अवतीभोवती थोडंसं बाजूने डेकोरेशन करण्यासाठी इथे अक्षू आता गुलाबाच्या पाकळ्या करून घेते आणि तिच्याच हाताने ती आता छानसं असं डेकोरेशन करणार आहे. तर डेकोरेशन असं खूप काही नाही आहे, छानशा अशा पाकळ्या करून घेतल्या गुलाबाच्या आणि त्या मस्त अशा पसरवून ठेवल्या, जेणेकरून त्यावरती मस्त असा केक आपल्याला ठेवता येणार आहे. Very good. किती छान असतं ना मैत्रीचं नातं. लहानपणापासून आपण ज्यांची मैत्री असतो मोठ्या पर मोठ्यापणापर्यंत ती मैत्री टिकून राहिली तर किती छान वाटतं ना. किती छान विश केलं ना तिने, हॅपी बर्थडे स्वरा असं. तर चला आता फ्रीजच्या बाहेर केक आलेला आहे फायनली आणि आता आपण केक कटिंग करण्यासाठी घेणार आहोत. तर ती जी छोटीशी क्लिप होती ना ती आवर आवर्जून मी तुमच्यासाठी लावली होती की इतकं गोड वाटलं ना तिचं ते विश करणं. स्वराची जी मैत्रीण आहे तिने तिला विश केलं ना, ते इतकं सुंदर वाटलं होतं, म्हणून ती क्लिप मी आवर्जून तुमच्यासाठी लावली होती. तर चला आता इथे आमची झाली आहे केक कटिंगची तयारी सुरू. तर तुम्हीही बड्डेला या. कालच मी तुमच्यासाठी तुम्हाला विश केलेला आहे, सॉरी तुम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं आहे की स्वराच्या बड्डेला सगळ्यांना सगळ्यांना यायचं आहे. पण मला माहिती आहे की सगळ्यांना यायला जमणार तर नाही आहे, पण व्हिडिओच्या कमेंट्सद्वारे तुम्ही स्वराला छान छान शुभेच्छा ह्या नक्कीच देऊ शकता. तर स्वराची मम्मी म्हणजे माझी नणंदबाई आलेले आहे औक्षणचं ताट घेऊन आणि आता सर्वजण घरातले तिच्या औक्षण करणार आहे. सो स्वराचा हा पाचवा बड्डे आहे आणि पाचही बड्डे आम्ही अशाच पद्धतीने तिचे सेलिब्रेट केलेले आहेत. सो पण माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मी आता यूट्यूब चॅनल जस्ट चालू केलेलं आहे, सिक्स मंथ झालेले आहे, त्यामुळे स्वराचा बड्डे ह्या <laughs> मंथमध्ये आला. सो तिचे जे व्हिडिओ आहे ते मला तयार करायला मिळालेलं आहे. तर चला आता आईने पण छान ऑप्शन तयार ऑप्शन केलेलं आहे, ताट ओवाळून घेतलेलं आहे. नंतर अक्षूनी पण ताट ओवाळून घेतलेलं आहे. जेवढ्या काही बायका वगैरे आलेल्या होत्या तेवढ्या सगळ्यांनी तिला छान छान विशेस दिलेला आहे. आणि मग नंतर आली ना बाबा मामीची बारी, तर मामीनीही छान स्वराला ओवाळून वगैरे घेतलेला आहे. तर असं बेसिक पद्धतीने जसा ने सगळेच जण सेलिब्रेट करतात त्या पद्धतीने आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. आणि आता इथे पुन्हा <laughs> स्वराची फ्रेंड्स ही आता तिला औक्षण करणार आहे.
तिची बेस्ट फ्रेंड आहे ना.
हा मग.
स्व- थांब स्वरा, तिला पण खाऊ घाल बेटा. ते ते तुझ्या हातात घे. तिला वाटलं मला का नाही आलं.
हम्म.
हम्म.
नाही ना.
आता असं कर. असं असं लावायचं आणि गोल गोल फिरवायचं.
आजकालचे मुलं इतके हुशार झालेत ना, त्यांना कोणतीही गोष्ट सांगायची अजिबात गरज पडत नाही. तर ती बघा स्वराची मैत्रीण जी आहे ती किती छान पद्धतीने तिला ओवाळते आणि तिचं औक्षण करून घेत आहे. यांची फ्रेंडशिप अशीच लाईफ टाईम चालो आणि लास्टपर्यंत त्यांची फ्रेंडशिप अशी छान राहो. तर चला आता बच्चे कंपनी जमलेली आहे सर्व काही आणि आता इथे बर्थडे सेलिब्रेशन होत आहे, केक कटिंग होत आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Swara, happy birthday to you. तर चला आता इथे सगळ्यांनी कसं असं केक वगैरे कटिंग झाल्यानंतर ताईंनी सगळ्यांच्या तोंडामध्ये असा छानसा केक भरवलेला आहे. त्यानंतर स्वराला आणि स्वराच्या मैत्रिणीला मी पण केक वगैरे असा भरवून घेतला आणि तिचं तोंड गोड केलं आणि तिला मनापासून असे आशीर्वाद दिले आहे. त्यानंतर अक्षूनी परत वेदांत यांनीसुद्धा तिला केक भरवून तिचं तोंड गोड केलेलं आहे. तर ह्या छोट्या छोट्या मेमरीज असतात त्या आपल्याला मोबाईलमध्ये शूट करून ठेवता येतात किंवा साचवून ठेवता येतात त्या छोट्या छोट्या मेमरीज, आणि नंतर त्या बघून खूप असं आनंद वाटत असतो, हो की नाही. आणि मुलं आपले म्हणजे आत्ता जन्माला आलेले असतात आणि इतक्यात मोठे होतात ना, याचंच जरा मला विशेष वाटतं की कधी आपले मुलं मोठे होऊन जातात हेच आपल्याला समजत नाही. आता हा माझा वेदांत आहे, तर वेदांतचं सुद्धा मला म्हणजे आठवतच नाही वेदांतचं लहानपण, म्हणजे लहानपण आठवतो पण इतक्यात कसा तो इतका मोठा होऊन गेला ना. त्याचे लहानपणीचे जेव्हा मी व्हिडिओज बघते ना तेव्हा मला असं वाटतं अरे माझं पिल्लू इतकं छोटं होतं आणि इतक्यात कसं मोठं होऊन गेलं ना, समजतच नाही. तर चला आता इथे घाई झाली आमच्या स्वराबाईला गिफ्ट ओपन करण्याची आणि तिच्या आता चाललंय गिफ्ट फाडाफाडी वगैरे असं काही सर्व काही चालू आहे आणि तिची मैत्रीण पण तिला हेल्प करते. तर बघा गिफ्टमधून काय निघालं, pinky pinky teddy bear. Wow, teddy bear पण मस्त होता, अगदी छान टेडी बेअर होता. आणि लहान मुलांना असे सॉफ्ट टॉईज वगैरेच गिफ्ट शक्यतो देतात आणि ते पण मला असं वाटतं की चांगलं आहे, हो की नाही. तर चला आता गिफ्ट वगैरे फोडून झाले आणि इथे सगळी आमची अशी पंगत बसलेली आहे. तर तुम्हाला मी आधीच सांगितलं की व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितले की आमचा बेत ठरलेला होता मिसळपाव असा. तर जेंट्स लोक झाल्यानंतर इथे लेडीज पण जेवायला बसलेल्या आहे.
पापडी.
आई, भाजी कशी झाली?
छान.
अ अनिकेत अनिकेत हा. <laughs> आई आई भाजी कशी झाली? स्वरा काय खाते मग? तिखट झालं मग काय सांगू? वर्ष ठेवून दिलं, खाऊन घे ना समू बाळा, खा माऊ. तर चला, जेवण वगैरे झाल्यानंतर इथे स्वराला जे गिफ्टमध्ये ड्रेसेस आले होते ते एक एक ड्रेस ट्राय करायचं चालू होतं. तर हा ड्रेस अक्षूने आणलेला आहे, म्हणजे माझ्या भावाने पाठवलेला आहे. तर येलो कलरचा ड्रेस ती तिच्याकडे नव्हताच, तर मग मी सजेस्ट केलं होतं भावाला की येलो कलरचा ड्रेस आण. ॲक्च्युली येलो कलरचा ड्रेस तिने अजून कलर हा वापरलेला नव्हताच. तर छान वाटतोय ना ड्रेस, असे मुला मुलींना असे फ्रिलचे किंवा असे नेटचे ड्रेस अगदी छान वाटत असतात. तर चला, अक्षूने आता तिला वेअर करून दिला ड्रेस आणि तिथे बघू शकता तुम्ही, ती घालून इतकी खुश झाली होती, कारण तिला प्रचंड असा तो ड्रेस आवडला होता. आणि हे आहे स्वराचे पप्पा. सो तुम्ही आता इथे बघू शकता बापलेकीचं किती प्रेम चाललंय. अरे बापरे, किसी बिसी चालू आहे. आणि ती अगदी पप्पांना सोडतच नव्हती तिच्या, मस्त अशी ती एकदम खुश होती. तर यातच आम्हाला आनंद आहे की तिच्या मनासारखा सगळा बर्थडे काही झाला होता. तर चला, आता आली आहे मामीनी कोणता ड्रेस घेतला आहे ते दाखवण्याची. तर स्वराला ह्यावर्षी पण मी ड्रेसच घेतला आहे फ्रॉक टाईप. तर मला तिला ना जरा ट्रेडिशनल वगैरे असे ड्रेस घालायला आवडतात, जरा स्टायलिश वगैरे असे. फ्रॉक टाईप तर तिला येतच असतात आणि तिची मम्मी पण तिला फ्रॉक स्टाईलच घेत असते, पण मला वेस्टर्न टाईप तिला ड्रेस घालायला आवडत असतात. सो हा ड्रेस तुम्ही बघितला आहे मागच्या म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये. मला हा ड्रेस प्रचंड आवडला होता, पण ताईंना नव्हता आवडला ॲक्च्युली, कारण ताईंना फ्रॉक स्टाईल वगैरेच ड्रेस तिच्यासाठी आवडत असतात, पण मला वेस्टर्न आवडतं. सो मी तो फायनली परचेस केलाच आणि माझ्या स्वरासाठी तो घेऊनच आलेली आहे. तर आता बघा आमचा कॅटवॉक चालू आहे इथे आणि तो ड्रेस घालून तिला सांगितलं की जरा रॅम्प वॉक कर, कॅटवॉक काय म्हणतात ते करून दाखव. तर तिने केले, तिला जमलं नाही. सो आता तिचे मामा तिला दाखवत आहेत करून की असा कमरेवर हात ठेव आणि असा हाय कर आणि मस्त अशी चालत ये. सो आमचा आता रॅम्प वॉक, कॅटवॉक काय म्हणतात तो मस्तपैकी असा चालू झालेला आहे. सो कसा वाटला फ्रेंड्स माझा आजचा व्लॉग, आमचं डेकोरेशन कसं वाटलं आणि बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हे पिक मुद्दामून ॲड केलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला प्लीज विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.